नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर चाललेली आहे मॅगी बनवायची. आद्या बसलेली आहे पप्पांबरोबर बाहेर आणि मम्मी गेलेली आहे टेरेसवर कपडे आणायला.
कपडे वगैरे आणलेले आहेत आणि संध्याकाळची जेवणाची तयारी चालू आहे. इथे वाळा पावट्याची मी आमटी बनवते आणि दोडक्याची भाजी, भात वगैरे झालेला आहे बनवून. आणि ह्यांची दाढ खूप दुखते, आत्ताच त्यांना जास्त गोळी दिली. मला परीला खूप म्हणजे खूप प्रचंड <coughs> खोकला आहे. तर आता दोघींनी पण गोळी घेतली आम्ही, दोघींनी पण गोळी घेतली आणि त्यांना पण गोळी दिली. आता बघू कमी येते का. सकाळी हॉस्पिटलमधून जाऊन आले ते, तरी पण काही कमी नाही आहे अजून. तर फोडणी टाकते मी. तर मी बनवते इथे सुखा पावटा असतो त्याची आमटी संध्याकाळसाठी. दिवाबत्ती वगैरे करून झाले. इथे दिवाबत्ती केली देवांची आणि गणपती बाप्पांची पण केली. आणि भाजी माझ्याकडे आज बनते दोडक्याची, बघू शकता तुम्ही. मस्त तेलामध्ये एकदा फ्राय केलं ना खूप मस्त होतं. असं थोडंसं पाणी टाकलं की भारी बनते. चला मी तर मी आता चांगली फोडणी टाकून घेते, चटणी वगैरे ॲड करते त्यात, तुम्हाला भेटते. तर झाली आहे फोडणी टाकून आमटी. उकळी आली की बारीक करते. ह्यांची पण दाढ खूप दुखायला लागली आज. सकाळी हॉस्पिटलमधून आले जाऊन, तरी पण काय कमी नाही. मग त्यांना दुसरी टॅबलेट दिली मी आता, ते बघता थोडे थोडे कमी येते. आणि परीला मला खूप खोकला वगैरे, मला सगळ्या थोडासा पुन्हा ताप आल्यासारखं झालेलं, आता नाही आहे. खूप म्हणजे खूप खोकला, प्रचंड खूप त्रास होतोय. बोलताना पण खूप त्रास होतोय. आवाज तुम्हाला येत असेल माझा. हे वातावरणच असंच झालं की सगळ्यांनाच थोडंसं हे होतंय. मी पण आता गोळी घेतली खोकल्यावरची, परीला पण दिले. आता फक्त राहिलेत माझ्या भाकरी बनवायच्या.
उकळी येते. आणि आधू बसले पप्पांजवळ मोबाईल घेऊन. दाढ त्यांची खूप दुखते तरी पण ती दमवायला लागली, म्हणून तिला बोलली पप्पांजवळ शांत बस, पप्पांची दाढ दुखते. बघू शकता परी मला हेल्प करते. आता थोडासा सोलून दिले तिनं पावटा. आणि हे बघा आधू, आद्या इकडे बघ, आद्या बघ कशी दिसते छान छान. शॉर्ट घातले आज आधुनी. कमी आलं का हो? नाही आली कमी? येईल की. आणि माझी दिवाबत्ती झाली आहे गणपती बाप्पांना. आता थोड्या वेळात आरती करून घेते. बाप्पा आल्यावरती खूप छान वाटतं, पण काय आजारपणच आहे. मी तुला मम्मी पावटा सोलून देते, तू बाकीचं करून घे. त्यामुळे माझी आमटी तरी झाली, आमटी भाजी नाही तर मला अजून वेळ लागला असता. चालेल, मी सगळं करते, तुम्हाला पुन्हा भेटते आरतीच्या टायमिंगला पण भेटू. आता गणपती बाप्पा आहे तोपर्यंत तुम्हाला आरती वगैरे बघायला भेटेल आमच्या घरातली. कसं वर्षातून एकदाच असतं, मस्त वाटतं, भारी एकदम. सगळ्या आरत्या म्हणतो आम्ही. आणि आधूचं पण चाललेलं असतं टाळ वाजवून, मध्ये मध्ये काय येत नाही, पण आपण असं बोलायचं चालू असतं असं. खूप मजा. आता आता कळतं तिला, पुढच्या वेळेस खूप चांगलं कळेल. आता गेल्या वर्षी तर तिने गौरी पूजन केलेलं आणि गौरी तिने असं जाऊन ती साडी अशी खेचलेली अशी पूर्ण अंगावरती रांगत होती अध्या त्या पिरियडला. तिने असं केलेलं गेल्याच्या गेल्या वर्षी बहुतेक. असं लहान मुलं कौतुक करण्यासारखं काहीतरी करत असतात. चला आता सगळं करते.
तर आता मी लावत आहे धूप. स्मेल छान येते.
विठोबाची राजम्मा नित्य दीपोळी. विष्णुदास नाम.
बघा धूर कसा होतोय.
मस्त आहे ती, लव्हेंडरची आहे काहीतरी धूप. आरती करून घेऊया चला.
बघा.
Papa paka.
इस तरह ये चलता है.
पप्पा पप्पा
ताजमहल आपने सुना होगा, पूरी दुनिया का एक प्रतीक है, इंडिया की शान है. It is also called a symbol of love. Love मतलब ताजमहल. तो रूबरू
हाय
हाय.
ताजमहल का ताजमहल है ये. कहावत है ना, इश्क और मुश्क छुपाए नहीं छुपते.
हाय
ये आपका ताजमहल.
हाय.
और पैसों की बात करें तो अगर
काय करायचं आहे?
काय करूया?
या
आद्याला लागले गडबड. काय करायचं आहे?
या
चला.
काय करायचंय पण? <clears throat> आरती करायची आहे, चला म्हणते. हे बघा, गणपतीची काय करायची?
गणपती
ए फुकू नको आद्या तू, मम्मी तुम्ही जाऊन फुकल्या.
आधी नाही फुकायचं बेटा.
गणपती
काय करायचं आरती? कसं करणार?
अच्छा या
असं वय कसं कसं करायचं दाखव, पुन्हा दाखव, पुन्हा दाखव बेटा.
मला पाहिजे मला पाहिजे.
आता हिला सगळं पाहिजे.
काय ते काय जेवण नाहीये मला पाहिजे.
थांब, द्यायचं द्यायचं थांब.
थांब, देत्या देत्या.
दी बाप्पा
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर.
आता विघ्नाची
घंटी दे ना तिला. घंटी दे ना. ए इकडे आद्या, तू इकडे. जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन. थांब ना परी. मूर्ती जय देव जय देव.
रत्न
नके नाही चारी श्रमले परंतु न बोलली काही, साही विवाद करिता पवाही ते तू भक्ता लागे पावस नवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
जय देव जय.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निददाशा क्लेश. अरे बाप्पा मोरया रे, लांब लांब मोरया रे बाप्पा मोरया रे. जन्मोजन्मी हीच प्रार्थना घडो तुझी सेवा, जन्मोजन्मी हीच प्रार्थना घडो तुझी सेवा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. कर ना रे बाप्पा मोरया रे.
मला ये
इकडे बघ. मोरया रे बाप्पा मोरया रे. बस. जन्मोजन्मी हीच प्रार्थना तुझ घडो तुझी सेवा. हा हा नको करू, फोन नाही करायचं, डान्स करायचा.
बुकलू
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. स्वतःला बघून बघू काय केलंय. टिक्की बघू. बापरे, केवढी टिक्की लावली आद्याने. चल चला, जे जे पप्पाला जेवायला देऊया.
बाबा.